तळेगाव ते उरुळी कांचन दरम्यान प्रस्तावित रेल्वे मार्गाच्या बाबत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी काय सांगितले जाणून घेऊया.
तळेगाव ते लोणीकंद या रेल्वे संदर्भात सध्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून असेल लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण होऊन गेलेला आहे. त्यामुळं खेड तालुक्यातील जवळजवळ दहा अकरा गावांमधून ही रेल्वे जात असल्यामुळं यापूर्वीच मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी संपादन झालेलं आहे आणि रेल्वेचं अधिकचं एक हजार फूट रुंदीचं संपादन जर झालं तर गावातील घरं आणि इतर शेतीच काही लोकांना शिल्लक राहत नाही. लोकांच्या भावनेचा विचार करता लोकप्रतिनिधी या नात्यानं लोकांनी माझ्याकडं रेल्वे होऊ नये म्हणून सर्व गावांनी आपापल्या ग्रामसभांमध्ये ठराव करून निवेदनं दिलेली आहेत. संबंधित निवेदनं एकत्र करून आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय जितेंद्र डुडी साहेब यांच्याकडेही भावना कळवलेल्या आहेत. माननीय पालकमंत्री महोदय यांच्याकडेही त्या ठिकाणी भावना कळवलेल्या आहेत. मी शेतकऱ्यांबरोबर आहे. नक्की हा प्रोजेक्ट शेतकऱ्यांच्या हिताचा म्हणण्यापेक्षा आपल्या तालुक्याच्या हिताचा जरी असला तरी रेल्वेचा मार्ग ज्या भागातून जातोय त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानी होत आहे, लोकांचा विरोध आहे. त्यामुळं लोकांचा एवढ्या मोठ्या प्रमाणात विरोध स्वीकारून काम करणं योग्य वाटत नाही. शासनानं त्याबाबत दखल घ्यावी.